कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातले एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये कर्जमाफी संदर्भात खूप प्रश्न आहेत आणि याच कर्जमाफी संदर्भातल्या सरसकट कर्जमाफी संदर्भातल्या एक माहितीचं एक आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातलं खूप महत्त्वाचा असा अपडेट आहे. तुमच्या मनामध्ये खूप शंका आहेत, त्याच कर्जमाफीच्या शंकाचं निराकरण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, ज्यावेळेस 2016ला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून 2016ला 2017ला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणली आणि त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ होईल अशा पद्धतीने त्यांच्या माध्यमातून घोषणा केली. परंतु त्या काही करती जी कर्जमाफी होती मोठ्या अटी शर्ती लावण्यात आलेल्या होत्या आणि अद्यापही 2017ची कर्जमाफी बाकी आहे. 2017च्या कर्जमाफीनुसार जवळपास अद्यापही 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी थकीत आहे. मग अशा थकीत असलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. 6,500 कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे थकीत असलेल्या शेतकऱ्यांचीच कर्जमाफी होणार आहे. तुमच्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत की नवीन कर्जमाफी होईल का, ही होईल का, ती होईल का, तसं कोणतीही कर्जमाफी होणार नाही. परंतु थकीत असलेल्या ज्यावेळेस 2017ला कर्जमाफी झाली त्या शेतकऱ्यांनी आपल्या पावत्या काढलेल्या होत्या, आधार प्रमाणीकरण केलेलं होतं आणि अशा आधार प्रमाणीकरण केलेल्या शेतकऱ्यांचीच कर्जमाफी होणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, 2014पासून ते 2017पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून बाकी असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. 6.5 लाख शेतकरी त्या कर्जमाफी योजनेमध्ये पात्र आहेत आणि 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, 2019ला सरकार बदललं आणि सरकार बदलल्याच्या नंतर महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस आणि 2019ला छत्रपती शिवाजी महाराज कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्जमाफ होईल अशी उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून घोषणा केली. परंतु त्याही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून 92% शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं. परंतु अद्यापही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून 864 कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापही बाकी आहे. त्यामुळे मित्रांनो, ही जी काही 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि ती कर्जमाफी कशी होणार आहे ती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. 2014, 2015, 2016, 17, 18 आणि 19 पर्यंतच्या थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. 2019 नंतरच्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. कोरोना काळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कर्ज उचललेलं आहे, पुन्हा थकीत पडलेलं आहे, त्याही शेतकऱ्यांचं होणार नाही. 2019 ते 2023 पर्यंतची कर्जमाफीची घोषणा अद्यापही सरकारच्या माध्यमातून केलेली नाही. परंतु आता विधानसभा निवडणूक पाहता त्याच्या पार्श्वभूमीवर जर सरकारने जर कर्जमाफीची जर घोषणा केली तर होऊ शकते. परंतु मित्रांनो, ह्या दोन्ही कर्जमाफीच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या मनामध्ये खूप मतभेद आहेत, खूप प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. त्याच्या माध्यमातून मित्रांनो, 864 कोटी रुपयांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी आणि जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत 25,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान ते आता सरकारच्या माध्यमातून 50,000च केलेले आहे, जे की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत आहे. जे नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांना 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान भेटणार आहे. 363 कोटी रुपयापेक्षा जास्त प्रोत्साहनपर अनुदान अद्यापही शासनाच्या माध्यमातून वाटप बाकी आहे. मित्रांनो, आता कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार हे बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. मित्रांनो, याच्यामध्ये विविध बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँका ज्याच्यामध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank, याचबरोबर HDFC bank, ज्या काही बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. परंतु याच्यामध्ये फक्त दोन मुद्दे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, दोन्ही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून ज्या कर्जमाफी योजनेमध्ये जे शेतकरी पात्र होतील त्या योजनेमध्ये लाभ भेटेल. परंतु ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 2016पर्यंतचं आहे ते शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 1.5 लाखाच्या कर्जमाफीमध्ये त्यांचं माफ होऊ शकतं. डबल त्यांनी जर ते कर्जमाफ होऊन डबल उचललेलं असेल तर त्यांचं दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत म्हणजे असं 3.5 लाखापर्यंत दोन्ही कर्ज माफ होऊ शकतात. परंतु अशा कुठलीही कर्जमाफी नाही की 2019 नंतरची होईल. परंतु सध्या कर्जमाफीच्या हालचालीला वेग आलेला आहे. महायुतीच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीची फाईल मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेला आहे. कारण की महायुतीच्या माध्यमातून जे कर्जमाफीचा जे डेटा आहे अगोदरचा संपूर्ण डिलीट झालेला आहे, त्यामुळे यावरती तोडगा काढावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलेली आहे. आणि मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच्या कर्जमाफीच्या संदर्भातलं संपूर्ण निकाल लागणार आहे, कर्जमाफी होणार आहे. परंतु मित्रांनो, आता जर नवीन शेतकऱ्यांची जर कर्जमाफी झाली तर 2019 ते 2023 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. कारण की 2019ला अतिवृष्टी, 20ला अतिवृष्टी, 21ला अतिवृष्टी, 22ला सुद्धा अतिवृष्टी झाली आणि याचबरोबर आता गेल्या वर्षी 2023ला दुष्काळ पडलेला आहे. राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली होती. 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केला. हिंगोली जिल्ह्यामध्ये 17 महसूल मंडळांचा समावेश आहे त्याच्यामध्ये. याचबरोबर 40 ते 41 तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदानसुद्धा वाटप सुरू आहे. या सर्व दुष्काळग्रस्त भागामध्ये जर शासनाने जर कर्जमाफी केली तर ही सरकार पुन्हा सत्तेवर येऊ शकतं. आणि जर विरोधी पक्षनेत्यांच्या माध्यमातून सुद्धा तीच परिस्थिती सांगली जात आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून जर असं सांगलेलं आहे की आमचं जर सरकार म्हणजे महाविकास आघाडी जर सरकार सत्तेवर आलं तर आम्ही पहिली सही, मुख्यमंत्र्यांची पहिली सही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या फाईलवर असेल असं त्यांनी स्वतः एका शिबिरामध्ये सांगलेलं होतं. जर आता महायुतीमध्येच एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा फडणवीस असतील, या महायुती सरकारने जर नवीन शेतकऱ्यांची जर कर्जमाफी केली तर पुन्हा हे सरकार सत्तेवर येऊ शकतं, पुन्हा या शेतकऱ्यांची मतं या सरकारला पडू शकतात असा उद्देश आहे. जर केलं तर चांगलंच, परंतु आता बघूयात येणाऱ्या दिवसामध्ये काय होते. परंतु जी काही जुनी कर्जमाफी आहे ती मात्र 100% होणार आहे. याचे GR सुद्धा अगोदर निर्गमित करण्यात आलेले होते. ज्या शेतकऱ्यांच्या पावत्या निघाल्या आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी 100% होणार आहे. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातले एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे आपल्या मनापासून धन्यवाद.